आणि उपस्थित शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने विचार व्यक्त करत असताना एखाद्या सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने ज्यावेळेस एखादा वक्ता विचार व्यक्त करतो त्यावेळेस त्या संस्थेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं सर्वसामान्य घटक असणारा शेतकरी असेल, सभासद असेल, कामगार असेल, ज्या संस्थेच्या जीवावरती असंख्य आज या ठिकाणी अठ्ठावीस ते एकोणतीस हजार सभासदांच्या मालकीची ही संस्था गेली तीन ते चार वर्षे त्या ठिकाणी बंद आहे आणि बंद असणाऱ्या संस्थेचं निवडणूक आज या ठिकाणी होत असताना प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये प्रश्न आहे की ही बंद असणारी संस्था खऱ्या अर्थाने त्या क्षमतेने त्या ताकदीनं चालू करण्याची क्षमता कुणाची आहे, तर ती निश्चितच या ठिकाणी निर्विवादपणे आपण सांगितलं पाहिजे की ती संस्था चालवण्याची ताकद फक्त संजय मामा शिंदे एकाच व्यक्तीकडे आहे. आणि म्हणून मात्र या ठिकाणी आपण तालुक्यातले असंख्य पर्याय गेल्या निवडणुकीमध्ये पाहिले, तपासून त्यामध्ये बदल केला आणि प्रत्येक पर्याय तपासत बदलत आज संस्थेची ही अवस्था झाली, संस्था बंद पडली. आणि बंद पडलेली संस्था जर पुन्हा चालू करायची असेल तर ज्या व्यक्तीला खऱ्या अर्थानं साखर कारखान्यातला लहानसा अनुभव आहे, ज्यांची त्या ठिकाणी राज्य कर्त्यांपर्यंत ज्यांच्या हातामध्ये महाराष्ट्राचं प्रशासन आहे, त्या महायुतीचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्यांच्याकडून आवश्यक असणारा निधी आणण्याची क्षमता मामांकडे आहे आणि या लोकांकडून निधी भेटल्याशिवाय या ठिकाणी कारखाना चालू होऊ शकत नाही, ही ताकद फक्त मामांकडे आहे. त्या माणसाचा त्या ठिकाणी साखर धंद्यातला अनुभव आहे आणि एवढी सर्व पार्श्वभूमी असताना, एवढा सक्षम पर्याय आपल्या समोर असताना आपण सर्वांनी मित्र त्या पॅनलच्या पाठीशी उभा राहावं. उमेदवार कोण आहे याच्यापेक्षा त्या उमेदवारांना संघटित करून तुमच्या विकासाचं राजकारण करण्याची क्षमता कुणाकडे आहे तर ती फक्त संजय मामांकडे आहे. मित्र, या ठिकाणी काल मी नव्हतो, मी काल बारामतीला गेलो होतो. पुन्हा त्या ठिकाणी शंका नको की बाबा नाही या ठिकाणी यांची उमेदवारी काल मिळाली नाही म्हणून ते आले नाहीत, परंतु मित्रो पारेवाडी असेल किंवा या ठिकाणच्या पोमलवाडी गटामधील प्रत्येक सर्वसामान्य कार्यकर्ता असेल, नेता असेल, सर्वसामान्य शेतकरी असेल, सभासद असेल, त्याला सुद्धा कुठेतरी काल खंत वाटली, अरे गेली एकवीस ते पंचवीस वर्षे मित्रो दोन हजार एक पासून मी प्रत्येक माणसाचं प्रामाणिकपणे काम केलं आणि कामच करत आलो. मित्रो, त्यागामध्ये सुद्धा आनंद असतो, अरे भोग तर कुणीही घेतो, मग सत्तेचे भोग येणारे असंख्य निर्माण झाले, परंतु त्याग करणारा एखादा तरी सुहास गलांडे या ठिकाणी एखाद्या शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतो आणि त्यागामधून ज्या ठिकाणी ज्या नेत्याच्या पाठीशी उभा राहतो त्याचंच काम प्रामाणिकपणे करायचं. मामांच्या पाठीशी उभा राहत असताना दोन हजार चौदाला मी मामांकडे आला.
चौदाची निवडणूक असेल, एकोणीसची निवडणूक असेल, चोवीसची निवडणूक असेल, लोकसभेची निवडणूक असेल, चार निवडणुका मित्र ताकदीने त्या ठिकाणी नेत्याच्या पाठीशी उभा राहिलो, विचार व्यक्त केले, त्यांच्या नेतृत्वावरती विश्वास केला. आणि आजही मित्र ज्यावेळेस या ठिकाणी उमेदवार कोण आहे याच्यापेक्षा आमच्या नेत्याचा पॅनल आहे आणि त्या नेत्याच्या पाठीशी उभा राहायचं याच भावनेने मित्र काम करण्याची वृत्ती आमच्या नसा नसामध्ये भिनलेली आहे. आणि या ठिकाणी आदिनाथचा इतिहास सांगत असताना की प्रत्येक माणसाला वाटतं की आदिनाथ चालला पाहिजे, आदिनाथ टिकला पाहिजे, आदिनाथ सहकारामध्ये चालला पाहिजे, आदिनाथ शेतकऱ्याच्या मालकीचा राहिला पाहिजे. अरे या ठिकाणचा कामगार असेल, या ठिकाणचा वाहतूकदार असेल, या ठिकाणचा सर्वसामान्य त्या कारखान्याच्या परिसरामधला उपजीविका करणारा घटक असेल, या सर्वांचे प्रपंच ज्या संस्थेच्या धुराड्यावरती अवलंबून आहे ते धुराडे गेली तीन ते चार वर्ष बंद आहे. मग ते पुन्हा एकदा आपल्याला पेटवायचंय, पुन्हा एकदा सर्वसामान्य माणसाच्या चुलीपर्यंत त्या ठिकाणी त्या आदिनाथचा विकास आणायचा आहे. आणि हा विकास आणत असताना महाराष्ट्रामध्ये असंख्य सहकार्याची संस्था आहेत, सहकारी साखर कारखाने आहे. आणि आज जर आपण जर पाहिलं तर आदिनाथकडे कुठेही गेलं तरी सहज विचारलं जातं की आदिनाथ सारखा सक्षम असणारा कारखाना का बंद आहे. तर मित्र, गेल्या पंचवीस वर्षामध्ये मामा त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचे प्रशासनामध्ये नव्हते. मग पंचवीस वर्षामध्ये असंख्य घराणे आले, असंख्य संचालक आले, असंख्य नेते आले, असंख्य कार्यकर्ते आले, त्या ठिकाणी त्यांनी कारभार केला, त्या ठिकाणी त्या सत्तेचा भोग घेतला, त्या ठिकाणी प्रत्येकानं कुठेतरी संस्थेला वर आणण्यापेक्षा काय केले याचा उहापोह करण्यापेक्षा तो पाठीमागचा इतिहास विसरून जर आपल्याला सक्षम पर्याय जर तुमच्या पुढे उभा असेल तर त्यांच्या पाठीशी आपण कुठंतरी उभा राहिलं पाहिजे. आणि या ठिकाणी आज जो आदिनाथला एक शाप आहे की आदिनाथचं कुठलं संचालक मंडळ गेल्या पंचवीस वर्षामध्ये एक संघ राहिलं नाही, परंतु एक संघपणे संचालक ठेवून त्यांच्याकडून काम करून घेण्याची ताकद फक्त याच नेत्याकडे आहे. त्या एकवीस मधला कुणी फुटणार नाही अशा प्रकारचा वचक, अशा प्रकारचं कर्तृत्व मामांकडे आहे. म्हणून मित्र या ठिकाणी आपण मामांच्या पाठीशी उभा राहायचे. आणि मी आता बोलताना सांगितलं की मी प्रत्येकाचं काम केलंय. मामा माझी तर अशी परिस्थिती आहे, मी गिरधरभाईंचं काम केलं, मी कनुषभाईचं काम केलं, मी गोविंद बापूंचं काम केलं, मी नारायणाबांचं काम केलं, मी श्यामलताई बागलांचं काम केलं, मी रश्मी बागलांचं काम केलं, मी वामनदादांचं काम केलं, मी आज प्रमोद बदेसाठी सभा घेतोय, मी त्या ठिकाणी विलास पाटलांचं काम केलं, आज त्यांच्या नातूसाठी प्रचार सभेमध्ये मी विचार व्यक्त करतोय. म्हणजे या ठिकाणी राहिली संधी बहुतेक मस्कर तात्या, मस्कर तात्यांचं काम केलं होतं, बहुतेक अतुल आता यादीतून बाहेर गेला, नाही तर त्याच्याही कामासाठी मी आज या ठिकाणी बोललो असतो. मित्र, या ठिकाणी कुठेतरी उदार अंतःकरण असावं लागतं.
पद येतील भेटतील. आम्हालाही वाटतं की आम्हालाही कुठंतरी त्या ठिकाणी पद असावं. अरे एखादा आर आर पाटलासारखा माणूस वक्तृत्वाच्या जोरावरती पवार साहेबांसारखा गॉडफादर त्यांच्या पाठीशी उभा राहायला महाराष्ट्राच्या राज्याचं सारथ्य करण्याची क्षमता पवार साहेबांनी त्यांच्या हातामध्ये दिली. अमोल मेटकरी सारखा एखादा माणूस वक्तृत्वाच्या जोरावरती दादांनी विधान परिषद त्यांना दिली. अरे मग आमच्यासारख्या प्रामाणिक काम करणाऱ्या माणसाला त्या ठिकाणी पद का नको? प्रश्न आम्हालाही वाटतो, परंतु फक्त नेत्याच्या जीवावरती. मी कालही मामांना सांगितलं की मामा, आमच्या करमाळा तालुक्यामध्ये एक प्रथा आहे, नेत्याच्या कानाला लागायचं, चार बाजार बुनग्यांनी काहीतरी सांगायचं, नेत्याला वाटते की हेच खऱ्या अर्थाने निष्ठावंत आहेत, परंतु याच्यापेक्षा प्रामाणिकपणे काम कोण करते हे ते चार बाजार बुनगे कानामध्ये सांगून एक दिवसामध्ये ठरवू शकत नाही. तर त्याच्यासाठी आज आम्ही चौदा पासून मामांबरोबर काम करतोय. मी काय काम करतो हे मामांना मला सांगायची किंवा कुणी बाजार बुनग्यांची मला गरज नाही आहे. मी त्या ठिकाणी प्रामाणिक काम करतो, मी शेतकऱ्यांसाठी काम करतो, मी कष्टकऱ्यांसाठी काम करतो आणि हे करत असताना मला कुठल्याही प्रकारची आर्थिक लाभाची तर गरजच नाही आहे, कारण एका सधन शेतकऱ्याच्या पोटी माझा जन्म झालेला आहे आणि म्हणून मला एकही रुपयाची त्या संस्थेमध्ये जाऊन कमवायचे नाही. फक्त आपल्याला कुठंतरी एक सहकारी संस्थेवरती काम करण्याची क्षमता असताना आपण कुठंतरी बाजूला जातोय याची खंत निश्चित वाटते. आज मी कालही मामांना सांगितलं की मामा, आपल्याकडं माणसाची कदर करण्याची ताकद आहे. मी एक छोटंसं उदाहरण सांगतो आणि हा नेता जो त्या ठिकाणी सामान्य कार्यकर्ता असेल, सामान्य त्या ठिकाणी कुटुंबातला व्यक्ती त्या नेत्याच्या पाठीशी उभा राहतो, त्याला निश्चित हात देतो, त्याला निश्चित आधार देतो आणि तशा प्रकारे क्षमता मामांकडे आहे. मी दोन मिनिटात शेवटचं उदाहरण सांगतो आणि थांबतो. मित्र, या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक चिमणराव कदम नावाचा एक आमदार होते. फलटणमधून हॅट्रिक केली होती विधानसभेची. एक वर्ष त्यांच्याकडे सगळं गाव गेलं. म्हटले त्या तुमच्या गावामधला तो एक कार्यकर्ता जर बाजूला काढलं तर संपूर्ण गाव तुमच्याकडे येईल. परंतु चिमणराव कदमांनी सांगितलं, मी आज आमदार झाल्यामुळे तुम्ही माझ्याकडे येताय, परंतु माझ्याकडे काही नसताना जो एक माणूस माझ्यासाठी होता, गाव आलं नाही तरी चालेल, परंतु माझ्या दृष्टीने तो एक महत्वाचा आहे. आणि म्हणूनच मित्र, आम्हालाही खात्री आहे की चौदा पासून आम्ही आहे. मग कुणी एकोणीसला आला, कुणी बावीसला आला, कुणी पंचवीसला आला, परंतु आम्ही चौदा पासून कुणी येतं कुणी जातं, बेरजेचं राजकारण होतं, नेत्याला गरज असते, परंतु आम्ही प्रामाणिकपणे फक्त आमचा संजय मामा हाच नेता, हाच पक्ष आहे. आणि मित्र, या नेत्याकडे शक्ती आहे, या नेत्याकडे ताकद आहे. विधानसभेला झालेली चूक पुन्हा करू नका आणि कारखान्याच्या विजयाबाबतीत कुठल्याही प्रकारचा संदेह तर बाळगूच नका. म्हणून मित्र, या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याला पुन्हा एकदा ऊर्जित अवस्था आली पाहिजे. पुन्हा एकदा जो काय आदर्श ज्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याला ऊस घालण्यासाठी आपण रांगेमध्ये उभा राहत होता, तशा प्रकारच्या रांगा पुन्हा जर आपल्याला उभा लावायच्या असतील तर मामांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून त्यांच्या पॅनलचं चिन्ह आहे पतंग, त्या पतंगाची दोरी खेचा, पतंग यशस्वीपणे आकाशामध्ये उंच उंच भरारी घेऊ द्या आणि तुमच्या आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं स्वप्न साकार करण्यासाठी या पॅनलला विजयी करा, अशा प्रकारचा आशावाद, अशा प्रकारचं आवाहन करतो आणि मी माझी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर.